नमस्कार मंडळी, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारसेच्या पूजनाने तुमच्या घरात प्रचंड शांतता, धनसंपत्ती आकर्षित होते. तुम्हा सगळ्यांना वसुबारसेच्या खूप खूप शुभेच्छा. याच दिवशी रमा एकादशी सुद्धा असते. या दिवशी गायीची तिच्या वासरासोबत पूजा करायची असते. ह्याच दिवशी आपण पणत्या लावतो आणि दिवाळीला याच दिवसापासून सुरुवात होते, म्हणून याला दिवाळीचा पहिला दिवस मानला गेला आहे. वसुबारस कशी साजरी करावी, प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी गायीची आणि तिच्या वासराची कशी पूजा करावी तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी रमा एकादशी आहे आणि वसुबारस सुद्धा आहे. आता रमा एकादशीच्या दिवशी तुमच्या जवळपास जर गाईचा गोठा असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करायची आहे. गाईची तिच्या वासरासोबत पूजा करायची असते. आता प्रत्येकाच्या घराजवळ गोठा आहे असं नाही. असं म्हटलं जातं, जिथे गाय आहे तिथे साक्षात विठ्ठलाचे पाय आहेत. ज्याच्या घराजवळ जर गाईचा गोठा असेल तर नक्कीच जाऊन गाईची पूजा करा. पण ज्यांच्या घरात किंवा घराच्या जवळ गोठा नाही आहे त्यांनी घरात गाई वासराची जी मूर्ती असते त्यांची पूजा कशी करावी, कारण आजकाल शहरामध्ये आपल्याला गोशाळा जरी बघायला मिळतात तर ते खूप लांब असतात आणि आपल्या सांसारिक अडचणींमुळे आपल्याला लांब जाऊन तिथे पूजा करणं शक्य होत नाही. आणि म्हणून आपल्याच घरात गाई वासराच्या मूर्तीची आपल्याला पूजा करायची आहे. गाईच्या पोटी तेहतीस कोटी देव आहेत असं मानलं जातं. हिंदू धर्मामध्ये गाईला गोमाता म्हणतात. खरं तर भगवान बाळकृष्णांनी स्वतःला गोसेवेत एवढं सामावून घेतलं होतं की त्यांना गोपाल असे म्हटले आहे. गाईची महती खूप आहे. पृथ्वीवरील अमृत हे गाईचं दूध आहे. आपल्याला गाईच्या स्वरूपात दूध मिळत असतं. फक्त दूधच नाही तर गाईच्या स्वरूपात आपल्याला पाच पदार्थ मिळत असतात. दूध, दही, तूप, गोमूत्र, शेण. गोमूत्र आणि शेण घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. तर वसुबारस दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत करावे. हे व्रत करत असताना तुम्ही दिवसभरात फलाहार घेऊ शकता आणि संध्याकाळी बाजरीची भाकर आणि गवारीच्या शेंगांची भाजी याने उपवास सोडायचा असतो. चला आपण बघूया घरातील घरात आपल्याला वसुबारसची कशी पूजा करावी.
सर्वात प्रथम एका स्वच्छ जागेवर आपल्याला चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे. त्यावर लाल रंगाचे एक वस्त्र अंथरून घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला ही पूजा मांडायची आहे. सर्वात प्रथम आपण दिवा लावून घ्यायचा आहे. मी इथे दोन दिवे लावलेले आहेत, दोन पणत्या लावलेल्या आहेत आणि तुमच्याकडे एक असेल तर तुम्ही एकही लावू शकता. असे म्हणतात, जी काही आपण पूजा करतो त्याला अग्निसाक्ष असते आणि म्हणून प्रथम दिवा लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू व्हायचे आहे आणि फूल देखील अर्पण करायचे आहे. तसेच तिथे आपण गाई आणि वासराची स्थापना करणार आहोत. तिथे थोडे तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे व तिथे थोडी फुलांची सजावट करायची आहे. त्यानंतर आपण गायीची मूर्ती स्थापन करूयात. परंतु तुम्हाला जर गाईला स्नान घालायचे असेल तर तुम्ही एक ताट घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये गायीची मूर्ती ठेवून गाईला पूर्ण स्नान घालून घ्यायचे आहे. आणि ते करायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही याप्रमाणे फुलाने गाईला मूर्ती स्थापन केल्यानंतर स्नान घालू शकता. त्यानंतर तुम्ही वासराला तसेच गाईला गाईच्या चारही पायांना हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही केळी तसेच काकडी असा नैवेद्य दाखवू शकता किंवा मग गूळ खोबरे असा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. या दिवशी घर गोठे स्वच्छ केली जातात. सगळीकडे आनंदी वातावरण असते. शेतावर शेतीची इतके दिवस राखणीसाठी गेलेली गाई आपल्या वासरासह वसुबारसेच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरी परत येतात तेव्हा तिचे स्वागत करूनच तिच्या मागोमाग येणाऱ्या वासराला दिवाळीच्या वसुबारसेला उंबरठ्यावर ओवाळून घरात घ्यायची पद्धत आहे. शेतीकामात मदत करणाऱ्या सर्व जनावरांविषयी आपली भारतीय संस्कृती अतिशय प्रेमळ आहे. गाय तर कुटुंबातील एक सदस्यच मानली गेली आहे. घरातील अखंड मातृत्व म्हणजेच गाय. या गोमातेचे पूजन तिच्या वासरासोबत ह्याच दिवशी केले जाते. ह्याच दिवशी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ ग्रहण करू नये असे म्हणतात. कामधेनूचे रूप आपल्या घरच्या गायीत पाहून तिची पूजा करावी. तर मंडळी, हा दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस आणि या वसुबारसेच्या दिवशीची ही गाई वासराची पूजा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.